मस्त आहे, उबदार आहे. नाही, अशी पण मोठी आहे म्हणजे.
बरे तेव्हा ते वर होतात लगेच चांगल्या पॅटर्नमध्ये. तर चप्पल पण आहे. हा छान वाटतोय, म्हणजे वन पीस हा एक नंबर आहे.
हम्म, चांगलं वाटतंय.
एकदम लाईट वेट पण आहे. ह्याची काय प्राइस आहे? जबरदस्त कलर वाटतो ना कुठलाही पॅटर्न.
हा कसा दादा?
तर कलर पण खूप छान आहे. हा पण छान आहे आणि हा पण छान आहे. ज्याची ताकद असते ना बार्गेनिंगची तो मार्केटमध्ये टिकून राहतो. तर हे बघा हा मस्तपैकी वाटतं.
शोधत होतो यासाठी.
अच्छा, आजीची आठवण ताजी झाली म्हणून तिथे आईसाठी घेतलीस.
हा आणि
खूप छान. बघा लहान मुलांचे बघा इथे जे मुंबईची थंडी असू दे ना तर काश्मीरची थंडी असू दे, सगळ्या ठिकाणी गर्दी आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आता आपण आहोत मुंबईतील परेल येथे आणि कसं आहे की आता सध्याचा नोव्हेंबर महिना चालू आहे आणि लवकरच आता थंडी पडायला सुरुवात होणार, म्हणजे ॲक्च्युली ऑलरेडी चालू झालेली आहे, पण तशी पडलेली नाही की खूप म्हणजे वांदे होऊन जातील. तर अशा याच्यामध्ये कसं थंडीचे जे कपडे असतात ते उपयोगाला येतात, काय काहींकडे असतात काय काहींकडे नसतात. तर कसं आहे की आपण ते घेण्यासाठी बाहेर खरेदीसाठी बाहेर पडतो. तर आता आपण ज्या ठिकाणी परेलला आलो आहे म्हणजे गौरीशंकर शेकडला परेलचा जो सिग्नल आहे त्या ठिकाणी दरवर्षी या तीन महिन्यासाठी या ठिकाणी मार्केट भरतो आणि या ठिकाणी आपल्याला स्वेटर बघू शकतो आपण किंवा कानटोपी बघू शकतो किंवा हातातले ग्लोव्ज किंवा पायातले सॉक्स किंवा शॉल वगैरे सगळ्या गोष्टी म्हणजे जे थंडीच्या रिलेटेड सगळे कपडे आपल्याला या मार्केटमध्ये तीन महिन्यासाठी उपलब्ध असतात. आणि तुम्ही कधीही या सिग्नलवरनं गेलात ना तरी या ठिकाणी गर्दीच असते. म्हणजे कसं या ठिकाणी रस्त्यांवरती असतात. म्हणजे मी असं ऐकलेलं आहे की या ठिकाणी प्राईज आहे ना अव्वाच्या सव्वा सांगतात, पण बार्गेनिंग करण्याची आपली जर ताकद असेल ना तर तो माणूस या ठिकाणी सरस असतो. तर बघूया या ठिकाणी जाऊन, म्हणजे मी इकडे मी बघितलं आहे भरपूर वेळा, पण इथे मी व्हिजिट पहिल्यांदा करतोय.
व्हरायटी पण
म्हणजे मी ऐकून आहे बघून आहे, पण आलो आहे मी पहिल्यांदा. म्हणजे कसं ॲक्च्युली या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला कळेल पण की ते प्राईस काय सांगतायत किंवा व्हरायटी कशी काय असेल, म्हणजे क्वालिटी कशी काय असेल आणि इतर गोष्टी. तर तुला कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा आता आपण परेलच्या सिग्नलला आहोत. बरोबर समोर अपोजिट साईडला त्या ठिकाणी गौरीशंकर आहे, म्हणजे गौरीशंकर मिठाईवाला. इथून समोर जो रस्ता येतोय तो परेलच्या स्टेशनपासून येतोय. या ठिकाणी जातोय तो लेफ्टवाला जातोय तो टाटा हॉस्पिटलला जातोय आणि त्या साईडचा चाललोय तो केम हॉस्पिटलला. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की या सिग्नलच्या इकडेच या कॉर्नरला संपूर्ण या ठिकाणी स्वेटर वगैरे सगळं असतं. म्हणजे थंडीच्या रिलेटेड सगळ्या गोष्टी या ठिकाणी असतात. म्हणजे स्वेटर, कानटोपी किंवा सगळं, म्हणजे ॲक्च्युली लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळं असतं आणि भरपूर मार्केटमध्ये गर्दी पण असते. चला आपण जाऊया बघायला. तर पहिला आपण या आलो या मित्राकडे. नमस्कार मित्रा. हां, तर ह्याच्या मित्राकडे सर्व भारी भारी कॅप दिसत आहेत. म्हणजे अशा कॅप होत्या की जिकडे आल्यावरती मी लगेच थांबलो. ही ही लेडीजची वगैरे कॅप आहे. मित्र ह्याची काय प्राईस आहे?
डेढ़ सौ रुपये.
दीडशे रुपये. हे बघा ही दीडशे रुपये आहे.
मोठी आहे.
हां खूप मोठे, म्हणजे कान मस्त कव्हर करू शकतो आणि आतमध्ये पण मस्त लोकर वगैरे आहे.
नाही, अशी पण मोठी आहे म्हणजे जाडी.
हां जाडी म्हणजे अशी क्वालिटी. आणि बघा हे पण मस्त, हा कलर पण खूप छान आहे.
हे जेंट्स वाले का?
हाँ,
हां मस्त आहे.
हे कितीला?
ये वाला भी डेढ़ सौ का ही.
अच्छा ही पण दीडशे रुपयाची आहे. हे ही पण छान वाटते.
ये शंभरला आहे.
ही शंभर रुपयाला? ओके, बघा ही शंभर रुपयाला. हे बघ इयरफोन, तेव्हा ते वर होतात लगेच.
दो सौ रुपये,
ह्याची काय प्राईस आहे?
डेढ़ सौ रुपये,
अच्छा, हे पण दीडशे रुपये. मस्त. ॲक्च्युली या मित्राकडे आपण बघायला गेलो ना तर मोठ्या माणसांची तसेच या ठिकाणी लहान मुलांची पण आहे. बघा लहान मुलांची बघा इथे सगळे, म्हणजे ही ही भारी वाटते रे, खूप छान वाटते ही लहान मुलांची.
सुंदर आहे.
आणि मित्र ही कशी लहान मुलांची?
ते काय होतं?
शंभरला है.
अच्छा, ही पण शंभर रुपये लहान मुलांच्या या ठिकाणी सॉक्स पण आहे.
हा, हे बघ.
आणि सॉक्स तुला माहिती आहे?
हे सॉक्स नाही, ग्लोव्ह हातातले.
हां, सॉरी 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 ग्लोव्ज आहेत. आणि बघ ना ग्लोव्ज म्हणजे अशी असं मस्त वाटत असेल चांगल्या पॅटर्नमध्ये.
पण हल्लीची मुलं ठेवत नाहीत ते. हे बघ, हे काहीतरी आहे.
हां, तर हे बघा अशा प्रकारे आहे या ठिकाणी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे इथे बघा चप्पल पण आहे. म्हणजे घरी थंडीमुळे जेव्हा लादी थंड होते त्याच्यावरती यूज करण्यासाठी.
हा,
मित्र, या चप्पलची काय प्राईस आहे?
ये तीन सौ रुपये का आएगा. ये वाला लोगे तो दो सौ रुपये, सौ
अच्छा, ही दोनशे रुपये आणि ही तीनशे रुपये.
हे पण काहीतरी असं डोक्यातलंच आहे.
हां, ते पण हां ते मान बिन सगळं कवर होणार त्याच्यामध्ये.
हम्म, हे कसं?
अढ़ाई सौ, टू फिफ्टी.
अच्छा, हे अडीचशे रुपये. ॲक्च्युली हे बघ ह्याच्याकडे ना कॅपची व्हरायटी जबरदस्त आहे.
हे चप्पल पण आवडली मला. अ, मोठ्यांचे ग्लोव्ह दाखवा ना. हे मला येतील.
हाँ, डेढ़ सौ
ह्याची काय प्राईस आहे? दीडशे रुपये.
हा, हे सॉक्स आहेत.
हे घे, तुला नाहीतर घ्यायचंच होते ना हे.
एवढी थंडी कुठे पडली अजून?
हां, काश्मीरला जाऊ तेव्हा घेऊ आपण.
<laughs>
डेढ़ सौ.
हां, तर हे बघा इथे आपण बघू शकतो, तुम्ही आलात तर या ठिकाणी इथे भरपूर सारे या ठिकाणी स्वेटरचे आहेत.
छान छान आहे.
संपूर्ण सिग्नल पूर्ण या ठिकाणी कॉर्नरला भरलेलं आहे. आपण या ठिकाणी नक्की जाऊया, पण पहिला आपण ह्याच्याकडे आलो होतो.
आणि ते बघ, ते बर्फात वगैरे घालतात ते वाले पण आहेत. म्हणजे आपण कुठे बाहेर असं बर्फाच्या ठिकाणी जाणार असतो तरी पण इथे शॉपिंग करू शकतो.
हां हां म्हणजे मुंबईची थंडी असू दे ना तर काश्मीरची थंडी असू दे, सगळ्यांची आहे या ठिकाणी.
इथे सगळी शॉपिंग होते
मस्त. मित्र मला सांग की तुमच्या इकडला टायमिंग काय आहे?
मार्केटच्या.
सुबह सात बजे से लगता है, शाम में ग्यारह बजे बंद होता है.
सकाळी सात ते रात्री अकरा वाजेपर्यंत. आणि आता रोज असणार ना?
हाँ, तीन महीने का मार्केट है.
हां, तीन महिन्याचा मार्केट म्हणजे थंडीमध्ये असतो या ठिकाणी. ठीक आहे, चल तुझं नाव काय?
काय?
कैफ. ओके, ठीक आहे, चला thank you. पहिलं आपल्याला आपण कैफच्या इकडे आलो आणि आता कैफच्या इकडून आपण आता पुढे स्वेटरच्या इथे जातोय. आणि आता आपण पोहोचलो आहोत स्वेटरच्या इथे. इथे बघा या ठिकाणी लेडीजचे आहेत आणि इथे मला दिसत आहेत ते जेंट्सचे. बघ पहिले लेडीजचा तुला कुठला वाटतोय?
कितीपासून आहे स्टार्टिंग?
स्टार्टिंग अठराशे, सातशे, आठशे.
आठशे पासून.
अच्छा, आठशे रुपयापासून वगैरे.
आणि बार्गेनिंग होईल.
होईल होईल. अकराशे बाराशे सांगतात तर
हां, आठशे रुपये ते सांगतात, पण बार्गेनिंग या ठिकाणी होईल. हे बस मम्मीचं आहे असा.
ते साडेआठशे.
अच्छा, साडेआठशे रुपये.
साडेआठशे.
पण इथे आपण बघू शकतो ॲक्च्युली पण याची क्वालिटी छान आहे हो पहिलावाला मग.
कमी जास्ती होणार हा.
हो हो. काय
हां हां,
कमी जास्ती होणार आता.
कमी जास्ती होईल.
तुम्ही जर घेण्यासाठी आलात तर इथे
हे ओपन करू एक?
ओपन करा आता.
हां, छान वाटतोय.
मला पण चांगलं जीन्स वरती.
आणि जीन्सवरती पण, हा अरे भाई एकदम सेम वर्डिंग निघाली, जीन्सवरती छान वाटेल.
हा,
हां
छान आहे.
आता काय लवकर सेवला नाही, लवकर उरलं नाही आता.
हा, लोकर आहे, लोकरच आहे.
अच्छा, हा. आणि लहान मुलांचे आहे काय?
हा, लाल मोर्चा.
अच्छा, हे लहान मुलांचं आहे या ठिकाणी. आणि हे पण छान वाटतं लहान मुलांचा बघ.
हम्म.
हा बघा, मस्त बघा आता नवीन नवीन फॅशन बघा ना.
अच्छा, हा हा बघ, हा छान वाटतोय, कलर पण मस्त आहे हा.
हा कितीला?
हा साडे नऊशे.
अच्छा, हे बघा, हा बोलताना बोलले साडे नऊशे रुपये. इथे बार्गेनिंग नक्कीच होईल आणि मस्त वाटतं ॲक्च्युली त्याचं फील.
तुम्ही करणारे बार्गेनिंग पाहिजे.
हां, बार्गेनिंग कसं आहे, ज्याची ताकद असते ना बार्गेनिंगची तो मार्केटमध्ये टिकून राहतो. तर हे बघा, हा मस्तपैकी वाटतं, याचा कलर पण खूप छान आहे. दादा एकदम मस्त दाखवला हा तुम्ही.
हा पण छान आहे बघ.
हां, तो पण छान आहे.
हे त्याला ही पण आहे हुडी, हुडी सारखं आहे.
हां, आणि ते पण ते तिकडे बाईकवरती वगैरे आपण घालू शकतो, म्हणजे जास्त थंडीमध्ये वगैरे.
हा, ते वाला.
दादा पहिल्यावाला दाखव ना हा वरचा.
हा
हां, हा बघ लहानांचा आहे आणि हेवी बघ आहे हा बघ.
हे लहानांच आहे.
आता नवीन पॅटर्न आला बघा ना.
ओके,
कितना सॉफ्ट आहे.
हा, खूप सॉफ्ट आहे.
अरे हा असं एकदम मखमली. याची काय प्राइस आहे?
बाराशे.
अच्छा, बाराशे रुपयाला आहे, गुलाबी कलर आहे. तर तुम्ही इकडे आलात तर भरपूर सारी या ठिकाणी व्हरायटी आहे. आणि सोबत हा पण छान वाटतो बघा,
ते नवीन पॅटर्न बघा ना आता.
हा बघ, लॉंग वाला.
लॉंग लॉंग म्हणजे वन पीस.
हम्म.
<laughs> हा पण छान वाटतोय, जीन्सवरती वगैरे ना घातलं की टेन्शनच नाही.
मस्त आहे. हा,
मस्त. हा बघा, मला हा पण आवडला इथे जेंट्ससाठी.
शॉल पण आहे.
दादा ह्याची काय प्राइस आहे?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये. आणि सोबत हे बघा इथे शॉल.
आता नवीन आला आता शाल तर पुरा घालून असं दिखाव.
भारी. कशी ही?
साडेआठशे.
हा
मस्त आहे, उबदार आहे,
हा, असं वाटलं तू शिर्डीला आलीस. <laughs>
खूप भारी आहे बघ. आणि एकदम गरम गरम वाटतं नुसतं त्यात.
हा, आणि ॲक्च्युली याची डिझाईन पण खूप छान आहे, म्हणजे असं नाही की काही या ठिकाणी विकलं जाते आहे, क्वालिटी पण छान आहे आणि
लो हे पण लोकरच आहे ना?
हा, लोकरच आहे, लोकर.
मस्त वाटते. आणि बघ, आणि हा कलर पण छान वाटतो दादा. हा बघ, हा कलर पण मस्त आहे.
ते खूप सारे आहेत कलर बिलर सगळे.
हा हे बघ, हा बघ,
हम्म.
एक दिखा दे बस, ये ओपन करो ना.
हे बघ खालचं बघ कसं वाटतंय. हा एक नंबर आहे.
हा,
हे हा छान.
मग तेच बोललो ना, हा छान वाटतो,
नवीन पॅटर्न आला आता ही वर्ष.
एक नंबर वाटतोय हा.
यातली एक घ्यायला पाहिजे.
आणि मॅच होतो तुला तो.
किती म्हणाला ती?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये, मस्त आहे.
हाँ जी, हाँ जी.
तर चला आपण इथे आलो आणि इथे आपण बघू शकतो, इथे मला वाटतं की या फुटपाथवरती ना जवळपास एक पकडा की वीस पंचवीस असे स्टॉल सगळे टाकलेले आहेत, जास्तच आहेत. आणि इथे बघू शकतो आपण सगळ्या ठिकाणी गर्दी आहे, सगळ्या ठिकाणी गर्दी. आणि हा पहिलाच काढलेला आहे व्हाईट, आणि हा ॲक्च्युली लेडीजला पण मॅच होईल आणि जेंट्सला पण मॅच होईल.
छान आहे. हा, कितीला?
हा मित्र, याची प्राईस काय?
ये साढ़े नौ सौ का है।
अच्छा, साडे नऊशे रुपये. हा बघा, हा मस्त आहे. आणि हा पण छान आहे.
ये बच्चों का है।
हे छोट्यांचे.
अच्छा, लहान मुलांचा खूप मस्त. हा बघ,
हा किती? छोट्यांचे किती पासून आहे स्टार्टिंग?
क्या हो?
प्राइस
ह्याची काय प्राईस आहे?
ये साढ़े सात सौ का है।
साडेसातशे. पण हे पण ह्याची ॲक्च्युली मानेचं बघ हे आहे ना, ह्या नाही, आणि इलास्टिक आहे ना, ते लूज नाही होणार आहे.
हे सॉ मुलांसाठी. हा, छान आहे.
मस्त वाटते हे बघ, सिवलेस बघ.
ये हाफ है।
हां, म्हणजे ऑफिस वेअरला पण यूज करू शकतो हे फॉर्मल शर्टवर.
आत हा.
याची काय प्राईस आहे?
ये इसका साढ़े सात सौ सात सौ।
साडे साडेसहाशे रुपये.
हाँ,
ओके, साडेसहाशे रुपये. आणि हे बघा,
ये लेडीज़ का है,
हां
हा, हे आता आत्ताच बघितलं ह्याच्यावर.
मस्त आहे. पण याच्यामध्ये पण खूप सारे ऑप्शन आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात.
हा पण कलर चांगला.
हां, हा पण चांगला आहे, भरपूर ऑप्शन आहे या ठिकाणी.
इसमें कलर भी मिलेगा आपको।
हा,
आणि हे जेंट्सचे आहेत ना?
हाँ, ये जेंट्स है।
त्यातलं ही हुडी.
याची काय प्राईस आहे?
इसका इलेवन फिफ्टी।
अच्छा, अकराशे पन्नास रुपये. समजा कोणी घ्यायला वगैरे आलं तर बार्गेनिंग वगैरे होऊन जाईल ना?
हाँ, बार्गेनिंग चलेगा।
ओके. तर हे बघा, इथे खूप सारे ऑप्शन आहेत या ठिकाणी. असे झीपवाले पण आहेत किंवा विदाऊट झीप पण इथे सगळे मिळतात. हे बघा अशा प्रकारचे.
ये देखो, ये हाफ में।
हा,
हां, हा हा कलर मस्त आहे.
हाँ, इसमें सब कलर मिलेगा आपको।
हां,
आणि ह्यातले हे कसे वाले?
ये साढ़े ग्यारह सौ।
अच्छा, साडे अकराशे. असं वाटतं तो आर्मीवाला आहे.
हाँ,
हां, आर्मीवाला जॅकेट.
और इसमें पप्पर भी है।
बर,
पप्पर
अरे हा भारी वाटतो रे.
चांगलं वाटतंय.
तर हा बघा, आता मी नायकीचं या ठिकाणी वेअर केलेलं आहे. आणि म्हणजे ॲक्च्युली हा माझ्या साईजचा नाही, म्हणजे माझ्यापेक्षा एक साईज लहान आहे हा.
छोटी आहे हा.
पण मी असंच घालून बघितल्यानंतर एकदम मला घातल्या घातल्या ना मला गरमी जाणवली, कारण कसं आता मी थोडंसं बॉडी गरम झालं त्याच्यामुळे. तर तुम्ही थंडीच्या इकडे अशा गोष्टी तुम्ही नक्कीच वेअर करू शकता.
नाही, पण भारी वाटतोय.
इससे बड़ा है
अरे भाई, हा एक नंबर आहे, हा आवडला मला.
ये साढ़े नौ सौ,
पर ग्रीन
अच्छा, साडे नऊशे रुपये, साडेसहाशे.
ये साढ़े सात सौ।
ॲक्च्युली इथे मला सांगताना प्राईज थोडे सांगताना जास्त वाटतात, पण कसं आहे की ते पण म्हणाले की म्हणजे शेवटी कसं आहे की ते सांगणार तेवढ्यामध्ये देतात असं नाही. तर तुम्ही या ठिकाणी आलात तर बार्गेनिंग करू शकतात. आणि हा जो मी नायकीचा घातलेला आहे ना, तो मला आवडला. आणि असं घातल्यावर ते मला असं लगेच फील झालं की मी कुठेतरी आलो आहे, म्हणजे महाबळेश्वर, शिर्डी वगैरे कुठेतरी आलो आहे. पण मस्त वाटलं.
छान वाटतोय तो.
आणि कसं आहे की साडेनऊशे हजार रुपये सांगताना सांगतायत, पण तुम्ही बार्गेनिंग करू शकता.
हे वाला पण
ये वाला हाफ है
हा
अच्छा, हा पण मस्त आहे, हा छान आहे. हा बघा, हा पण आहे आणि एकदम लाईट वेट पण आहे.
और ये कान पट्टी वाला,
हा हे भाई कानपट्टी
हा, हे बघा, इथे कानपट्टी पण आहे. ह्याची काय प्राईस आहे?
इसका शंभर रुपये।
अच्छा, शंभर रुपये.
आजी वगैरे घालायचे ह्या.
हा, पण आता पण यूज करायची वेळ असते लोकांवरती.
करतात हा, करतात हा.
मस्त.
आणि ते काय जेंट्स ते स्कार्फ आहेत का?
ये बच्चे का उलन भी है।
हा, हे बघा, लहान मुलांची इकडे टोपी आहे. याची काय प्राईस आहे?
हाँ, अच्छी प्राइस शंभर रुपये।
याची प्राईस? अच्छा, हे बघा, शंभर रुपये आहे. म्हणजे ॲक्च्युली पण इथे लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्या साईजचे आहे आणि भरपूर या ठिकाणी स्टॉल आहेत आणि गर्दी पण तेवढीच आहे.
सगळ्यांसाठी आहे.
मस्त आहे ही पण.
ये शॉल है.
कितीला ही?
ये साडेपाचशे.
साडेपाचशे रुपये. ऐक ना, आतापर्यंत आपण बघितलं ना जेवढे स्वेटर वगैरे, सर्वात लहान तो बघ तिकडे, तो बघ ग्रीनवाला.
कुठे? हा हा
हां, म्हणजे अगदी जन्मलेल्या बाळाचा पण या ठिकाणी मिळतोय.
हा.
तर हे बघा, आता आपण लाईनीत चाललेलो आहे. इथे तुम्हाला खूप सारी व्हरायटी भेटेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कलर बिलर साईज बीज काही असू दे, या ठिकाणी सगळं काही थंडीचं अवेलेबल आहे.
अडीचशेला.
जबरदस्त कलर वाटतो ना, भारी.
हा. हम्म. ही लेडीज वाली आहे ना?
हां हां, ही जेंट्सवाली मस्त वाटते ही पण.
ही पण छान.
चला, हे बघा, इथे अशा प्रकारे खूप सारा स्टॉक आहे. म्हणजे तुमची कुठलीही साईज असू दे, कुठलाही पॅटर्न असू दे, कुठलाही कलर असू दे, या ठिकाणी मिळून जाईल. बघा, बोलू ना, कुठलाही पॅटर्न
हे बघ हे
सगळं. हां हां,
ब्लँकेट्स.
बघ त्याची प्राईस काय विचार.
हा कसा दादा?
हा बघा, लहान मुलांचा पण हा पण खूप छान वाटतोय, मस्त कलर पण खूप छान आहे. हा पण छान आहे आणि हा पण छान आहे. तर इथे हा मित्र भेटला आणि मित्र ॲक्च्युली आपला सबस्क्राईबर फॅमिलीमधलाच आहे. इथे खरेदी केली काय?
येस.
अच्छा, मग तुझ्यासाठी केलं की घरच्यांसाठी?
नाही, माझ्या आई वडिलांच्या.
अच्छा, आई वडिलांसाठी. मस्त. मग तुला इथे कशा प्रकारे भेटलं, म्हणजे क्वालिटी वगैरे?
क्वालिटी वगैरे चांगलं, पॅटर्न आणि व्हरायटी आहे खूप.
हा.
ओके,
आणि मेल पर्सन किंवा फिमेल असू दे किंवा लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांसाठी आहे. इव्हन मला एक गोष्ट दिसली ते ते ती वाली ना माझ्या आजी माझी यूज करायची, त्यामुळे मी माझ्या आईसाठी घेतली ती.
बरोबर. अच्छा,
मला ते खूप आवडलं, मी ते शोधत होतो यासाठी.
हां, म्हणजे तुझ्या आजीची, अच्छा, आजीची आठवण ताजी झाली म्हणून तू त्या आईसाठी घेतलीस.
हा, आणि मी हा एरिया बघितलेला आणि त्यामुळे मी पहिले तिकडे गेलो मस्जिदला, पण मला असं कुठे भेटलं नाही म्हणून मी इथे आलो स्पेशली.
खूप छान. हां, ओके. आणि प्राइस रेंजच्या मनाने कसं वाटलं म्हणजे?
प्राइस रेंज आहे, पण व्हरायटी आहे त्यामुळे त्या टाईपमध्ये आहे. प्राइस रेंज पण सुद्धा ठीक आहे, म्हणजे त्या लेवलला आहे.
हां, ठीक आहे, चालेल. Thank you. तुझं नाव का तुझं?
जयदीप.
ओके, जयदीप इथे भेटलेला. Thank you. आणि राहायला कुठे तू?
मी डोंबिवलीला.
ओके, चल, thank you.
Thank you.
तर हे बघा, इथे आपण बघू शकतो कुठलाही या ठिकाणी रस्त्यावरती स्टॉल असू दे, प्रत्येक ठिकाणी भरपूर गर्दी आहे. म्हणजे अगदी या फुटपाथवरती जी चालायची वाट आहे ते चालायचे पण या ठिकाणी प्रॉब्लेम आहे, एवढी या ठिकाणी गर्दी आहे. हे बघ, यांच्याकडे मस्त दिसत आहेत. ए हो, भारी
हम्म. हे कसं आहे काका?
मस्त ना दादा. हे कसं?
साडेपाच.
साडेपाचशे.
आणि हे
वा, साडेपाचशे रुपयाला मस्त आहे ॲक्च्युली. कलर पण छान आहे आणि आतमध्ये इथे भरपूर कलर दिसत आहेत आणि थोडंसं जाड पण आहे, म्हणजे थंडीसाठी ॲक्च्युली चांगलं आहे. हे बघा, इथे आहेत ते त्याच्यापेक्षा चांगलेवाले, म्हणजे जाडेवाले. हे बघा, इथे तुम्ही घेतलात तर असे वेअर वगैरे करून बघू शकतात. म्हणजे ट्रायल रूम जी काय आहे ते इथे बाहेर असतो तुम्हाला.
लेडीज जेंट्स सगळे या ठिकाणी शॉपिंगसाठी आलेले आहे आणि संपूर्ण या ठिकाणी फुटपाथ ही भरलेली आहे. तर चला मित्रांनो, आता ही व्हिडिओ इथेच संपवते. या व्हिडिओमध्ये आपण व्हिजिट केली होती मुंबईतील परेल इथे असलेल्या गौरीशंकरच्या इकडल्या सिग्नलला, ज्या ठिकाणी थंडीच्या तीन महिन्यामध्ये हा थंडीच्या कपड्यांचा मार्केट भरतो. म्हणजे कधी असं की लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकासाठी या ठिकाणी कपडे आहेत. म्हणजे स्वेटर म्हणा किंवा ब्लँकेट म्हणा, हातातले मोजे किंवा पायातले सॉक्स वगैरे सगळे या ठिकाणी अवेलेबल आहे. ॲक्च्युली क्वालिटीनुसार इथे प्राईज आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राईज आहे ना, आवाजा सव्वा सांगतात, तर ते बार्गेनिंग करण्याची आपल्याकडे ताकद पाहिजे आणि बार्गेनिंग होते पण, कारण कसे भरपूर या ठिकाणी स्टॉल आहेत.
पण व्हरायटी खूप आहे.
हां, भरपूर या ठिकाणी स्टॉल आहेत ना, त्याच्यामुळे ते लोकं पण थांबवतात, कारण त्यांना पण माहिती आहे की एका ठिकाणावरून निघालेला गिऱ्हाईक जर त्याला नाही पटला तर तो दुसऱ्या ठिकाणी जाणार आहेच. कारण प्रत्येक स्टॉलवरती इथे खूप सारी व्हरायटी आहे, तर तुम्ही या ठिकाणी नक्की व्हिजिट करू शकतात. ॲक्च्युली आजपर्यंत मी हा जो मार्केट आहे तो नेहमी बाईकवरून जाताना आणि येतानाच बघितलेला आहे. भरपूर गर्दी असते या ठिकाणी, पण पहिल्यांदा या ठिकाणी व्हिडिओच्या निमित्ताने मी थांबलो. तर आता हा व्लॉग आपण इथे थांबवतो. हा व्लॉग कसं वाटतं नक्की कळवा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओ. तोपर्यंत Bye bye.
Bye bye.